शेतकऱ्यांना पुन्हा दोन हजार रुपये पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता. शेतकऱ्यांना अद्याप या ठिकाणी पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता भेटला नाही, तर काही शेतकऱ्यांना या ठिकाणी पी एम किसानचा हप्ता मिळाला. तर दोन्ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पी एम किसान योजनेचे आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना ठोस पाऊल काय उचलायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करावं लागणार आहे, पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागणार आहे. पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी खालच्या साईडला आपण पाहू शकता एकोणीसवा जो हप्ता आहे चोवीस फेब्रुवारी रोजी जमा करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम काय करायचं, फार्मर कॉर्नरवरती जायचं आहे, नाऊ युअर स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आधार क्रमांक किंवा रजिस्ट्रेशन नंबरच्या आधारे तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायचं आहे की या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात किंवा नाही. नसेल तर तुम्हाला पात्रतेसाठी पुढे ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायचे आहे. ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आधार क्रमांकाची आवश्यकता पडेल. त्याच्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता बेनिफिट लिस्ट. या बेनिफिट लिस्टमध्ये तुमचं राज्य निवडा. त्याच्यानंतर राज्य निवडल्यानंतर जिल्हा, तालुका, तुमच्या गावचं नाव आणि गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातील सर्व शेतकऱ्यांची यादी तुमच्यासमोर दिसेल. तर या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के पात्र असाल जर तुमचं याच्यामध्ये नाव असेल तर. त्याच्यानंतर पुढे आपण पाहूया, तुमचा मोबाईल क्रमांक अपडेट नसेल तर अपडेट मोबाईल नंबरचं एक नवीन ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून किंवा आधार क्रमांक टाकून या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा तुम्ही अपडेट करू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढच्या हप्त्यापासून या ठिकाणी वंचित राहता येणार नाही. त्याच्यानंतर पी एम किसान संबंधी हेल्पडेस्क आहे, याच्यामध्ये तुम्ही इन्क्वायरी करू शकता. रजिस्ट्रेशन नंबर किंवा know your the inquiry status, mobile क्रमांकासंबंधी किंवा पी एम किसान योजनेसंबंधी या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून गेट ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्ही पूर्ण प्रश्नाची उत्तरं तुम्ही या ठिकाणी इन्क्वायरी फॉर्म करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा नाव your status हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नक्कीच दोन हजार रुपये मिळतील. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.